बदलापूर शहरात 3 दिवस श्री गीता रामायण दिव्य सत्संग समारोह आयोजित करण्यात आला होता. अखिल भारतीय चैतन्य साधक परिवार सत्संग समितीचे सदस्य आणि अखिल भारतीय संत समितीचे प्रदेशाध्यक्ष श्रद्धेय संत श्री गोपाल चैतन्यजी महाराज यांच्या सान्निध्यात हा समारोह आयोजित करण्यात आला होता. परमपूज्य संत श्री लक्ष्मण चैतन्य बापू यांनी उपस्थित भाविकांना गीता रामायण सांगितलं. 15 ते 17 जून दरम्यान 3 दिवस हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाविकांना महाप्रसादाची सुद्धा सोय करण्यात आली होती. अखिल भारतीय चैतन्य साधक परिवार सत्संग समिती बदलापूर शाखा मुंबई यांच्या माध्यमातून हा सत्संग समारोह आयोजित करण्यात आला होता. या समारोहाला बदलापूरच नाही तर ठाणे जिल्ह्यातून अनेक भाविकांनी उपस्थिती लावली होती.
लक्ष्मण चैतन्य बापूंनी हा साधक परिवार जो निर्माण केला ते रावेर तालुका आणि पाल आश्रम जळगाव जिल्हा आज हा मोठा परिवार झालेला आहे. आणि आज जे गीत रामायण 3 दिवसीय या ठिकाणी सत्संग हा 3 दिवस आज अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहे मुंबईमधून, या परिसरातून. आणि असा सुंदर कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे त्याचा आनंद आम्ही सगळे घेत आहोत. आज मंचला जे राजस्थानचे मोठे गायक आहेत त्यांची भजन संध्या पण आहे. उद्या मशरूम मंचला त्यांचे चिरंजीव त्यांची भजन संध्या आहे, उद्या पण कार्यक्रम आहे. आणि अशा पद्धतीने या देशामध्ये ज्या आदिवासी विभाग आहे त्या विभागामध्ये जे महाराजांनी जे रोपटे लावलं होतं आज याचा वटवृक्ष होत आहे. आणि अशा प्रकारची आवश्यकता आपल्याला आहे, कारण आपल्याला यांच्यातून मार्गदर्शन जे मिळत आहे त्याच्यामुळे अनेक संसार सुधारलेले आहेत. अनेक आदिवासी भागातले लोक या ठिकाणी याचा लाभ घेत आहेत. आज आम्हाला आनंद आहे की आपल्या बदलापूर पश्चिम येथील ही जी आमची शाखा आहे त्या शाखेचे आमचे संजू भाऊ अध्यक्ष आहेत आणि रमेश भाऊ यांनी सगळी व्यवस्था सगळे मिळून केलेली आहे. आज आम्हाला खूप आनंद आहे की हा कार्यक्रम फार आम्ही त्याचा आनंद घेतो.